हे बघा, सुमारे दहा वर्षानंतर ठाण्यामध्ये जनता दरबार झाला. सुरुवातीला मी आमदार झालो, नंतर मंत्री झालो, खातं मिळालं, पालकमंत्रीपद मिळालं आणि नंतर संपर्क मंत्रीपद मिळालं. एकूणच माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांना सामर्थ्यवान भारत घडवण्याचा त्यांनी इरादा व्यक्त केलेला आहे आणि त्याची गतीनं सुरुवात झालेली. शिक्षणाबाबत, आरोग्याबाबत, पाणी पुरवठा, प्रत्येकाला घर, क्रीडा क्षेत्रामध्ये भारताची प्रगती, संरक्षण क्षेत्रामध्ये भारताची प्रगती, अशा विविध क्षेत्रांना त्यांनी स्पर्श केलेला आहे. आणि त्याच्या अनुषंगानं आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या तिघांनी सुद्धा ठरवून महाराष्ट्र आता थांबणार नाही ही टॅगलाईन घेतलेली आणि त्याच्याच अनुषंगानं शंभर दिवसाचा कार्यक्रम सर्व खात्यांना दिलेला आहे. आता हा जनता दरबार <clears throat> नवी मुंबईमध्ये पहिल्यांदा मी घेतला, पालघरमध्ये झाला, आज ठाण्यामध्ये झाला, पुन्हा अठ्ठावीस तारखेला नवी मुंबईमध्ये आहे. एकूणच महायुतीच्या अनुषंगानं महायुतीच्या तिन्ही पक्षाच्या मंत्र्यांनी आपल्या दिलेल्या ठिकाणी म्हणजे पालकमंत्री म्हणून किंवा संपर्क मंत्री म्हणून त्या ठिकाणी जाऊन जनतेच्या बरोबर सुसंवाद साधून त्यांच्या अडीअडचणी दूर करण्याकरता प्रयत्न करावा. आज <clears throat> सकाळी सव्वा अकरा वाजता इथे मी आलो. आता किती वाजले? तीन तीन वाजले, म्हणजे सुमारे पावणे चार तास हा जनता दरबार चालला. आता याच्यामध्ये काही अर्जन्सी होत्या, त्या लगेचच डिपार्टमेंटच्या लोकांना इथेच अधिकारी हजर आहेत त्यांना सांगितल्या, काहींशी दूरध्वनीवरून बोललो आणि घेतलेली निवेदन आता ही सॉर्टिंग केल्यानंतर त्या त्या विभागाला जातील. पुढच्या एक महिन्यानंतर जनता दरबार ठाण्यामध्ये होणार. आता तो खरं म्हणजे इथे जागा अपुरी पडली. नेहमी करता गडकरी रंगायतनमध्ये दरबार होतो. गडकरी रंगायतनचं काम रिपेअरच चालू आहे आणि म्हणून आता घाणेकर सभागृहामध्ये त्या ठिकाणी पुढचा दरबार होईल अशी माझी अपेक्षा आहे. अठ्ठावीस तारखेला तर पुन्हा नवी मुंबईचा दरबार आहे. अशा प्रकारे सगळ्या परिसरातल्या लोकांच्या व्यथा कथा सगळ्या ऐकून घेऊन त्या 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 खात्याला देऊन त्याच्यातून त्यांचा निपटारा करावा. धास्तावलेला नागरिक किंवा चिंताग्रस्त नागरिक असणं ही कुठल्याही राज्यकर्त्यांना भूषणावह बाब नाही. आणि म्हणून या महाराष्ट्रामध्ये म्हणजे किंबहुना भारतामध्ये नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली निर्भयपणे जगणारा नागरिक साध्या सोप्या पद्धतीनं, म्हणजे साधी राहणी असेल परंतु परिपूर्ण जीवन जगण्याची शैली त्याच्याकडे असेल, असं वातावरण निर्माण करण्याकरता आम्ही सगळेजण कामाला लागलेलो आहोत. आता मगाला मगाशी मला काही लोकांनी प्रश्न विचारला की माननीय मंत्री प्रताप सरनाईकांनी काहीतरी बोलले. प्रताप सरनाईकांची काल रात्री माझी भेट झाली होती. किंबहुना माझं म्हणणं आहे की भाजपचे मंत्री एकनाथजी शिंदेच्या शिवसेनेचे मंत्री, अजितदादाच्या एनसीपीचे मंत्री, त्या त्या दिलेल्या जबाबदारी पालकमंत्रीपदाची असेल किंवा सह पालकमंत्री असेल किंवा संपर्क मंत्री असेल, त्यांनी प्रत्येक तालुक्यात तालुक्यात जावं. उद्याला पालघर तालुक्याची जर एखाद्या एकनाथजी शिंदेच्या मंत्र्याला जर संपर्क मंत्री म्हणून जबाबदारी, तर त्यांनी प्रत्येक तालुक्यामध्ये शहरामध्ये जावं आणि त्या लोकांच्या अडीअडचणी समजावून सांगण्याचा प्रयत्न करावा. आणि त्याच्यामध्ये शेवटी महायुतीचंच काम होत आहे, माननीय नरेंद्र मोदीजींचे स्वप्न साकार करण्याचंच काम होत आहे. देवेंद्र फडणवीसांनी महाराष्ट्र थांबणार नाही या केलेल्या घोषणेचंच काम होत आहे. शेवटी देवेंद्रजी फडणवीस, एकनाथजी शिंदे, अजितदादा पवार या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली जे तिघांच्या हे महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ काम करत आहे आणि अतिशय एकोप्यानं आत्मविश्वासानं काम करत आहे. मला विश्वास आहे की पुढच्या कालखंडामध्ये जनतेच्या या अडचणी आहेत, आज मोठ्या प्रमाणामध्ये लोक तुम्ही सगळे साक्षीदार आहात. पुढच्या वेळेला म्हणजे ही गर्दी टप्प्याटप्प्याने कमी होईल आणि एकही माणूस जनता दरबाराला येऊ नये अशा प्रकारची वातावरण निर्मिती व्हावी अशी माझी इच्छा आहे. जनता दरबार हा काय कोणावर मेहरबानी करण्यासाठी नाही, आपल्या मनातला आनंद मिळवण्याकरता, जनता जनार्दनाच्या चेहऱ्यावर आनंद दाखवून दिसण्याकरता आणि असण्याकरता, नुसतं दिसणं नाही, ते आनंद असलं पाहिजे, त्याकरता आम्ही कार्यरत राहणार आहोत.
सर, शिवसेना अं, फडणवीस यांना पत्र दिलंय की प्रशासनामध्ये पारदर्शकता आणा, शिस्त आणा, यामध्ये कोण आडवा आला त्याची पर्वा करू नका. आपणही मागच्या महिन्यामध्ये मंत्रिपद स्वीकारल्यानंतर देखील म्हटलं होतं की मी आता काय या कामकाजामध्ये शिस्त आणणार आहे आणि स्वच्छ कारभार आणणार आहे.
मी सुरुवात केलेली आहे, परंतु आता ह्या ज्या बासष्ट इमारतले लोक आहेत हे बँकेमध्ये लोन प्रोसेस फी भरल्यानंतर त्या बँकेच्या लोकांनी कायदेशीर बाबी तपासल्या आहेत, त्याच्यानंतर लोन दिलेलं आहे. म्हणजे अशा प्रकारच्या फेक डॉक्युमेंट्स तयार करून जर जनतेची फसवणूक केली असेल त्याच्यामध्ये महापालिकेचे अधिकारी जबाबदार आहेत, त्यामध्ये वित्त संस्थांचे अधिकारी जबाबदार आहेत, महसूल खात्याचे पण अधिकारी जबाबदार असतील, काही लोकप्रतिनिधी पण जबाबदार असतील. जे जे घटक त्या लोकांच्या दुःखाला कारणीभूत ठरलेत त्या लोकांनी त्यांनी केलेल्या पापाची फलं चाखावी लागतील.
सर, एक महत्वाचा ठाण्यातल्या शपथविधी शपथविधीच्या वेळी मोदींनी असं एक मंत्र दिलंय फडणवीसांना की प्रशासनामध्ये, राज्याच्या प्रशासनामध्ये कारभारामध्ये स्वच्छता आणा, पारदर्शकता आणा, यामध्ये कोण आडवा आला तर त्याची पर्वा करू नका.
सर, आज इथे वरिष्ठ
नाही, गरज गरजेचं आहे ते. त्या ठिकाणी स्वतःच्या स्वार्थाकरता प्रशासनाला चुकीच्या पद्धतीनं राबवणारे जे लोकप्रतिनिधी असतील किंवा राज्यकर्ते असतील त्या लोकांना समाजाने माफ करता कामा नये.
सर, असाच मुद्दा ठाण्यातल्या येऊरच्या याच्या विषयावर सर, वनमंत्री आज त्या ठिकाणी अनेक बेकायदा हॉटेल्स आहेत, तिथं अनेक लोकांनी घरं बांधलेली आहेत, अनधिकृत घरं बांधली आणि त्या संदर्भात आपले गडकरी साहेब सुद्धा बरेच आवाज उठवतात, मात्र त्यावर कारवाई होत नाही. बरेच रात्री बारापर्यंत साऊंड वाजतो, तिथल्या वन्य प्राण्यांना त्रास होतो. सर, काय सांगाल?
उद्या मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर सह्याद्री अतिथीगृहावर माननीय मुख्यमंत्र्यांनी नॅशनल पार्कच्या बाबतीत मीटिंग बोलवलेली आहे. आमचे सर्व अधिकारी सर्व तयारी, माहितीची तयारी सहित त्या मीटिंगमध्ये जाणार आहोत. त्या ठिकाणी विविध पाडे, जुनी गावं होती तिथे, त्या गावांचं स्थलांतर करायचं झालं तर त्या स्कडलाच करावं लागेल का ते, कारण त्याच्यातले बरेचसे लोक नॅशनल पार्कमध्ये नोकरी करतात. त्यांना जर दूरवर तिथे कुठे नेलं तर नॅशनल पार्कमध्ये एकूण कारभार करणं जड जाईल. एकूण एक पस्तीस एक हजार वस्ती आहे, पस्तीस हजार झोपड्या, म्हणजे साधारणपणे चारचा जरी आपण आकडा पकडला तरी एक लाख चाळीस हजार लोक तिथे राहतात. तर त्या लोकांना फॉरेस्ट मार्फत म्हाडाकडे किंवा आता माननीय पंतप्रधानांची आवास योजनेच्या अंतर्गत सगळ्यांनाच घर दिली जातील आणि तशा प्रकारचे त्याचं पुनर्वसन केलं जाईल.
सर, सर आज कुठेतरी राजकीय
सर, सर ठाणे जिल्ह्यात ना सध्या.
व्यासपीठावरून खाली उतरायचं आहे. सभागृहातली गर्दी पण कमी करायची आहे.
फिर से थोडा साइड साइड साइड.
ज्यांचं निवेदन देऊन झालंय त्यांनी कृपया सभागृहाच्या मुख्य भागाचा दरवाजा आहे.
काय सांगाल, आज तुम्ही जनता दरबारमध्ये निवेदन दिलेलं आहे, त्याच्याबद्दल तुम्ही कोणत्या बाबतीत निवेदन दिलेलं आहे?
आमची संघटना पण आहे आणि आम्ही आमच्या एपाविसे एकात्मिक बाल विकास सेवा प्रकल्प योजनेअंतर्गत आम्ही काम करतो अंगणवाडी सेविका म्हणून. तर आता अंगणवाडी सेविकांची अंतर्गत भरती आहे पन्नास टक्के. त्याच्यामध्ये सेविका ज्या अंतर्गत भरतीसाठी आहेत त्यांना बा ग्रॅज्युएशन, दहा वर्ष जास्त अनुभव हवा, त्यानंतर त्यांना M S C M S C I T आणि प्लस त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे वयाची अट घातलेली आहे, जे की आमच्या महिला आज ग्रासरूट लेवलला काम करतात. एवढ्या कमी पगारामध्ये आम्ही ग्रासरूट लेवलमध्ये काम क तळागाळातून काम करून आम्ही घर चालवतोय. अक्षरशः ह्याच्यातल्या माझ्या काही भगिनी आहेत ज्या घरकाम करतायत, काही भगिनी ट्युशन्स घेत आहेत. असं करून आम्ही कुठेतरी या दिवसाची वाट बघत होतो की जेणेकरून ज्या वेळेला भरती प्रक्रिया होईल त्यावेळेला आमच्या अनुभवाचा विचार केला जाईल, परंतु आमच्या अनुभवाचा कुठेही विचार न करता हा जो जी आर काढलेला आहे त्या जी आरामध्ये त्या अटी शिथिल व्हाव्यात यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत. आणि प्रत्येक कुठल्याही सरकारी खात्यामध्ये आपण गेलं बघितलं तर तिथे वयाचा अनुभव अनुभवाचा विचार केला जातो, वयाचा नाही. पण इथे आमच्या अनुभवात कुठेही विचारात घेतला गेलेला नाही आहे. त्यामुळे आमची सरकारला एकच निवेदन असेल की कृपा करून एक तारखेच्या आत.